भारतमातेचे ऋण फेडण्यासाठी मातृदिनी शिवसेनेचे रक्तदान. सीमेवर सुरू असलेल्या उघड युद्धात आमचे शिवसैनिक लढा देत आहेत, त्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या डोंबिवली पश्चिम शाखेच्या वतीने महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार गुरुनाथ खोत व जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली रविवारी प्रीती बँक्वेट हॉल, डोंबिवली पश्चिम येथे आयोजित या शिबिरात शहरभरातील कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून देश कर्तव्य बजावले. यावेळी दीपेश म्हात्रे यांच्यासह शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे, विभाग प्रमुख प्रमोद कांबळे, विलास म्हात्रे यांच्यासह इतर अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब व आदित्य ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रामध्ये येत्या काळामध्ये युद्धाच्या पार्श्वभूमीवर रक्तदान घेण्याचं आमच्या पक्षाकडनं सांगण्यात आलं होतं. त्यानिमित्तानं आज डोंबिवली शहर शाखेमध्ये आमचे शहर प्रमुख प्रकाशजी तेलगोटे असतील, आमचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत, महिला आघाडी असेल, यांच्या माध्यमातून आज रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं आहे. आणि शिवसेनेची ही परंपरा राहिलेली आहे. एकोणीसशे नव्याण्णवचं देखील युद्ध झालं होतं, त्या युद्धामध्ये युद्ध सुरू असताना देखील शिवसेनेच्या माध्यमातून माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एक महारक्तदान शिबिर महाराष्ट्रातनं झालं होतं. आणि जे सैन्य आपलं सैन्य लढत असतं त्यांच्यासाठी रक्त पुरवण्याचं काम महाराष्ट्रातून Shiv Sena या पक्षाकडनं झालं होतं. तीच परंपरा पुढे चालू ठेवत Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं आज रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं आहे आणि हे शिबिर पूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामधून मोठ्या प्रमाणात रक्तदान होईल असा अपेक्षा आम्हाला आहे.
ॲक्च्युली हे दोन तीन दिवसापासून जे युद्ध छेडलेलं आहे पाकिस्तान विरोधात आपल्या देशाने, त्या संदर्भामध्ये पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी यांनी सर्व जिल्हा प्रमुखांना आदेश केले किंवा आपल्याला शहरा शहरामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करायचं आहे. त्याच अनुषंगाने काल जिल्हा प्रमुख यांनी आम्हाला फोन केला आहे आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला रक्तदान इथं शिबिर ऑर्गनाईज करायचं आहे. त्याच माध्यमातून आम्ही सर्व पदाधिकारी, डोंबिवली शहरातले सर्व वरिष्ठ, ज्येष्ठ, आजी माजी सगळे पदाधिकारी धरून आम्ही आजचा हा कार्यक्रम रक्तदान शिबिराचा केला आहे.
खरोखर एक जर मनापासून सांगायचं बोललं तर एक मनापासून आनंद होतोय की आज मातृदिन आहे आणि मातृदिनाच्या निमित्ताने आज आपण ह्या दिवशी ही Bharatmata जी आहे ती आपली आई आहे आणि त्या आईचे ऋण फेडण्यासाठी आमचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक आदेश दिला की आपण आपल्या प्रत्येक विभागात, आपल्या शहरात तुम्ही रक्तदान रक्तदान शिबिर राबवा. आणि आमचे सन्माननीय कल्याण जिल्हा <clears throat> सर्वांचे लोकप्रिय जिल्हा प्रमुख सन्माननीय दीपेश पुंडलिक म्हात्रे साहेब यांनी आमच्या शहर प्रमुखांना आदेश देऊन या शहरात हे भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर राबवलंय. आणि या शिबिरात रक्तदान करताना एक मनातनं असा ऊर भरून येतोय की आज गेल्या काही दिवसापासून तुम्ही बघताय, बारा दिवसापासून भारत पाकिस्तान जे युद्ध चालू आहे आणि आपल्या आपलं सैन्य जे तिथे लढत आहे त्या सैन्यासाठी काहीतरी करावं या एक शुद्ध भावनेने सैन्य जसं आपलं रक्त सांडतं तसं एक आपलं थेंब रक्त देऊन आपण त्या रक्तदाता बनूया ही मनात इच्छा आली आणि खरोखर एक मनात आनंद निर्माण झाला.
महाराष्ट्र अपडेट ट्वेंटी फोरसाठी कुणाल म्हात्रे, कल्याण.